मॉर्निंग सगळ्यांना, सकाळ झालेली आहे.
द्या मग पाठवून.
चहा ठेवला इथं डिकॉशन येऊन गेले. आता हे सगळं व्यवस्थित झाडून करून घेतले. हे बघा, हे झाडं पाणी ते टाकले, स्वच्छ केले. आता सगळं करणार आहे. आता तवा ठेवले, भाजी झालेली आहे इकडं. आता भाकरी झाल्यात, हे बघा झाले. आता आता जेवायला घेतोय आम्ही. तब्येत खराब होती सकाळपासून, त्रास होऊ लागला कमरमध्ये, त्याच्यामुळे भांडे राहिले होते. काही भांडे आता बघा किती पडलेत. आता भांडे घासायचेत आणि भांडे घासून पिक्चरला जाणार आहे आम्ही, पुष्पा टू. फरशी पुसायला आलो. आता पोरगी फरशी पुसून घेते माझी. काय करायला माहिती का? अय, काम करायलीस कसलं?
थांब थांब.
थांबू.
फरशी पुसायला पाणी पाणी घेऊन फिनाईल ते घेऊन तयारी करायला.
होय, फरशी पुसायची होय.
हम्म.
हम्म, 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 हम्म. बरं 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 बरं. मग कुठं जाणार आहेस पिक्चरला?
पिक्चरला जायची. पिक्चरला.
कोणता?
पुष्पा टू.
होय, कितीचं आहे तिकीट? कितीचं काढले?
ती पप्पाकडून चुकीनं ती अं, रात्री दहा दहा वाजताचं झाले, सकाळी दहा वाजताचं बघायलाच नाही, म्हणून ती रात्रीचं दहा वाजताचं झालं म्हणून आवरायची पटपट.
हं. होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला मग आवरू.
पप्पा आले. हम्म, आवरू.
हं? भांडे लय घाण झाले होते, आता घासले ह्याला. मग काही भांडे आवरले आता. आम्ही चाललेलो आहे आता आवरून पुष्पा टू बघायला.
कशी नटते ते पुष्पा टू मूवीला बघायला नाही मूवीला.
पीव्हीआर ला, पीव्हीआर ला.
मूवीला मूवीला पिक्चरला निघालो आहे. साडे दहाला पण हाऊसफुल, पार्किंगला जागा नाही. आम्ही आलो इथं पण पार्किंग बाहेर केले. हे बघा, आमची चिमणी कुठं आहे? चिमणी इकडे, चिमणी. अगं आमची चिमणी आल्या थंडी वाजलेल्या स्वेटर घालून. हे चिमणा झाले, चेकिंग करत आहेत आमची. ते येऊन काय करायला ती दोन? अरे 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 अरे, काय करायला खेळायला?
चलते गाडी. गिफ्ट आहे का बघ, गिफ्ट आहे का बघ.
गिफ्ट आहे का पिक्चर बघायला आलेल्या लोकाला? हा, लेकरू ही जिथं जाईल तिथं खेळत राहते. का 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 ए चित्र घाबरा. काय करायला चिमणी? घसरगुंडी कुठं बी राहते का? हा, आतमध्ये आलेलो आहे, आता बसलोय. का लेकर इकडं.
बॉटल बघा किती महाग दिले, बापरे, पन्नास रुपयाला. दोन वाजलेत आता, पिक्चर संपलाय, आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, आलो घरी. कसा वाटला व्हिडिओ? लाईक आणि कमेंट्स आणि सबस्क्रायबर करा. Bye, good night.